Solapur शहरातील मोदी परिसरात असलेल्या बाबू जगजीवन राम झोपडपट्टीमधील दोन विद्यार्थ्यांचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करीत महापालिकेस या प्रकरणी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान या भागात येणाऱ्या दूषित पाण्यामुळे या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचे या भागातील नागरिक सांगत आहेत. बाबू जगजीवन राम झोपडपट्टीमधील मरण पावलेल्या या मुलींमध्ये एका मुलीचे नाव जिया महादेव म्हेत्रे, वय पंधरा, राहणार मोदीखाना सोलापूर असे मरण पावलेल्या या शाळकरी मुलीचे नाव आहे. तिला दोन ते तीन दिवसांपासून थंडी व ताप येत असल्यामुळे उपचाराकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आले होते. मात्र आज सकाळच्या सुमारासच त्या मुलीचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. दरम्यान शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुलानी यांच्यासह त्या भागामध्ये भेट दिली असताना नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात बऱ्याच तक्रारी मांडल्या. यावेळी आमदार कोठे यांनी महापालिका आयुक्तांना फोन लावून तातडीने याबद्दल उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आणि माध्यमांना प्रतिक्रिया देताना आमदार कोठे यांनी संबंधित विद्यार्थ्याचा मृत्यू नेमका कशामुळे झालाय याचे पोस्टमॉर्टम सुरू आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असे आवाहन केले.
सर, माझं नाव कविता भोंगसे दास. मी मोदीमध्ये राहते. आमच्या घरापाशी गढूळ पाणी येते. आता गढूळ पाणी इतकं आहे की मुलांना त्रास व्हायला लागला, उलटी जुलाबाचा. आणि इथं जीव पण चालत बा पंधरा सोळा वर्षाचा मुलगा आहे. आता किती दिवस झाले सर, सांगू का त्यांना तक्रार, त्यांनी कानात घेत नाही. काय तर ह्याचं हे निकाल लावा.
तुम्ही कसं काय इतके दिवस सहन करताय? कसं पाणी येतं?
बोललो पण आम्ही, बोललो तर ते लोक कानात नाही घेतलं ना, ऐकत नाही तर काय करणार? ऐकत नाही ते लोक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.